जेव्हा एखादा पुरुष तुमच्याकडे दुर्लक्ष करू लागतो तेव्हा तुमचे हृदय तुटते, आत्मा घायाळ होतो आणि मनात एक खोल अस्वस्थता निर्माण होते. हा असा क्षण असतो जेव्हा तुमचे अंतर्मन ओरडून सांगत असते की काहीतरी चुकीचे घडत आहे, पण तुम्ही चाहूनही स्वतःला रोखू शकत नाही. तुमच्या मनात विचाराचे काहूर माजते की माझ्याकडून काही चूक झाली का? त्याला आता दुसरी कोणी आवडू लागली आहे का? त्याने अचानक बोलणे का बंद केले? नेमक्या याच वळणावर बहुतेक स्त्रिया एक मोठी चूक करतात. त्या त्यांचा पाठलाग करू लागतात. त्यांना वाटते की जर त्यांनी थोडे अधिक प्रयत्न केले, थोडे अधिक प्रेम व्यक्त केले तर तो पुरुष परत येईल. पण जीवनशास्त्र सांगते की प्रेम ही कोणत्याही किमतीवर भीक मागण्याची वस्तू नाही. प्रेम तर तेव्हा फुलते जेव्हा तुमचा अंतरात्मा स्वतंत्र असतो आणि जेव्हा तुम्हाला तुमच्या स्वतःच्या पूर्णत्वाची जाणीव झालेली असते. त्यामुळे जेव्हा एखादा पुरुष तुमच्याकडे दुर्लक्ष करतो तेव्हा सर्वात आधी स्वतःला थांबवायला शिका. त्याचा पाठलाग करू नका, कारण पाठलाग करण्याचा अर्थ असा आहे की तुमची ऊर्जा अशा दिशेला व्यर्थ जात आहे जिथे तिचा आदर नाही, आणि जेव्हा ऊर्जेचा आदर होत नाही तेव्हा प्रेमाचा अंत होतो. तज्ज्ञांचे असे मत आहे की प्रेम तेव्हाच जिवंत राहू शकते जेव्हा दोन आत्मे बरोबरीच्या स्तरावर असतात. जर एक व्यक्ती दुसऱ्याच्या मागे धावत असेल तर तिथे फक्त परावलंबित्व उरते, प्रेम नाही. म्हणून पहिले काम जे तुम्हाला करायचे आहे ते म्हणजे स्वतःला रोखणे. जेव्हा तो बोलत नसेल तेव्हा तुम्हीही मौन धारण करा. मौन म्हणजे केवळ शब्दांचा अभाव नव्हे, तर मौन ही एक प्रचंड शक्ती आहे. ते दर्शवते की तुमच्या आत एक प्रकारची स्थिरता आहे. पुरुष तेव्हा आकर्षित होत नाहीत जेव्हा तुम्ही त्यांना पकडून ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करता. उलट ते तेव्हा आकर्षित होतात जेव्हा तुम्ही तुमच्या आंतरिक संतुलनास स्थिरावता. जेव्हा तुम्ही मौन राहून तुमची आंतरिक ऊर्जा एकवटता तेव्हा तीच ऊर्जा एक चुंबकीय शक्ती बनते आणि तेच आकर्षण त्या पुरुषाला पुन्हा तुमच्याकडे ओढून आणते. दुसरे काम म्हणजे तुमची ऊर्जा परत खेचून घेणे. जेव्हा एखादा पुरुष तुमच्याकडे दुर्लक्ष करतो तेव्हा तुम्ही नकळत त्याला अधिक ऊर्जा देऊ लागता. वारंवार मेसेज करणे, त्याच्या सोशल मीडियावर लक्ष ठेवणे, सतत त्याच्याबद्दल विचार करणे. पण हे लक्षात घ्या की तुमची ऊर्जा जिथे जाते तीच गोष्ट तुमच्या जीवनात वाढत जाते. जर तुम्ही त्या पुरुषाला तुमच्या विचारांनी आणि भावनांनी ऊर्जा देत राहिलात तर तुम्ही स्वतःला पूर्णपणे हरवून बसाल. त्याऐवजी तुमची ऊर्जा स्वतःकडे वळवा, तुमच्या आवडीच्या कामात मन रमवा, स्वतःच्या शरीराची काळजी घ्या आणि स्वतःच्या अस्तित्वाचा पुन्हा अनुभव घ्या. तुमच्या लक्षात येईल की जी ऊर्जा त्याला विनामूल्य मिळत होती ती आता थांबली आहे आणि हीच त्याच्या अस्वस्थतेची सुरुवात असेल. तिसरे काम म्हणजे स्वतःला प्राधान्य देणे. सत्य हेच आहे की जो स्वतःवर प्रेम करत नाही त्याच्यावर दुसरे कोणी कसे प्रेम करेल? जेव्हा तुम्ही स्वतःसाठी वेळ काढता, स्वतःला सजवता, स्वतःशी संवाद साधता तेव्हा तुमचा चेहरा, तुमची चाल आणि तुमच्या डोळ्यातील चमक पूर्ण बदलून जाते. एका स्वावलंबी स्त्रीची ऊर्जा कोणत्याही पुरुषापेक्षा अधिक प्रभावी असते.
जी स्त्री स्वतःला मान देते ती इतरांकडे मान्यतेची याचना करत नाही आणि हीच गोष्ट पुरुषाला सर्वात जास्त आकर्षित करते. चौथे काम म्हणजे तुमच्या आंतरिक शांततेशी जोडून घ्या. जेव्हा तुम्ही शांत होता तेव्हा तुमचे खरे अस्तित्व जागे होते. ही शांतताच तुमच्या सौंदर्याचे खरे मूळ आहे. मानसशास्त्र सांगते की पुरुष अनेकदा अशा स्त्रीपासून दूर पळतो जी अस्वस्थ असते, कारण तिची ऊर्जा असंतुलित असते. पण जेव्हा तुम्ही आतून शांत असता तेव्हा तुमची उपस्थितीच एका धड्यासारखी भासते. तुम्हाला काही बोलण्याची गरज उरत नाही. तुमचे अस्तित्वच एक अविभाज्य उत्तर बनून जाते. पाचवे काम म्हणजे आकर्षणाचे स्वरूप समजून घ्या. जाणकार सांगतात की आकर्षण तेव्हा निर्माण होते जेव्हा थोडे अंतर असते. जेव्हा तुम्ही सतत कुणाच्या तरी मागे धावता तेव्हा त्या नात्यातील रहस्य संपून जाते आणि पुरुषाला वाटते की आता मिळवण्यासारखे काही उरलेले नाही. पण जेव्हा तुम्ही मागे हटता, जेव्हा तुम्ही तुमच्या मौन आणि प्रतिष्ठेत परत येता, तेव्हा तुमची अनुपस्थितीच एक अतर्क्य रहस्य बनते. तो विचार करू लागतो, ती आता माझ्यापासून दूर का आहे? तिला आता माझी गरज उरली नाही का? हेच विचार त्याला तुमच्याकडे खेचू लागतात. सहावे काम म्हणजे तुमचे जीवन उद्देशपूर्ण बनवा. जी स्त्री केवळ प्रेमात नाही तर आपल्या जीवनाच्या ध्येयासाठी जगते तीच खऱ्या अर्थाने आकर्षक असते. अनुभवी लोकांचे म्हणणे आहे की जी स्त्री प्रेमाला आपल्या जीवनाचे सर्वस्व न मानता आपल्या अस्तित्वाचा एक भाग मानते तीच प्रेमात परिपक्व होते. तुमच्या स्वप्नांवर काम करा, तुमची ध्येय निश्चित करा. जेव्हा तुमच्या आयुष्याला अर्थ प्राप्त होतो तेव्हा कोणताही पुरुष तुमच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही, कारण आता तुमची ऊर्जा कोणावर अवलंबून नसून ती आत्मनिर्भर झाली आहे. सातवे काम म्हणजे क्षमा करायला शिका. दुर्लक्ष केले जाण्याचे दुःख खूप खोल असते, पण जर तुम्ही ते दुःख मनात धरून ठेवले तर तेच तुम्हाला आतून तोडून टाकेल. शहाणपण हेच सांगते की जो व्यक्ती क्षमा करत नाही तो भूतकाळात कैद राहतो. क्षमा करणे म्हणजे त्या अनुभवातून शिकवण घेऊन पुढे जाणे. जेव्हा तुम्ही क्षमा करता तेव्हा तुम्ही तुमच्या आत्म्याला मुक्त करता आणि तुमच्यामध्ये पुन्हा प्रेमाचा प्रवाह अविश्रांत वाहू होतो. आणि आठवे काम म्हणजे पुन्हा प्रेम करायला शिका, पण सर्वात आधी स्वतःवर. जर तुम्ही हे शिकलात की तुम्हाला कोणाच्याही मान्यतेची किंवा स्वीकृतीची गरज नाही, तर तुम्ही जगातील सर्वात शक्तिशाली स्त्री व्हाल. असे मानले जाते की जेव्हा स्त्री आपल्या आत प्रेमाने भरून जाते तेव्हा तिचे अस्तित्वच एक मंदिर बनते. पुरुष अशा प्रेमासमोर नतमस्तक होतात, कारण हे प्रेम कोणत्याही अपेक्षेशिवाय असते, ते निर्मळ असते. जेव्हा तुम्ही ही आठ कामे करता तेव्हा हे ब्रह्मांड तुमच्यासाठी काहीतरी अद्भुत घडवून आणते.
जो पुरुष तुमच्याकडे दुर्लक्ष करत होता तो अचानक तुमच्याबद्दल विचार करू लागतो. त्याला वाटते की ही आधीसारखी का राहिली नाही. आणि हाच तो क्षण असतो जेव्हा नियंत्रण तुमच्याकडे परत येते, पण तोपर्यंत तुम्हाला काहीही फरक पडत नाही, कारण आता तुमचे प्रेम भीक राहिलेले नसते, तर ते एक आशीर्वाद बनलेले असते. मोठे विचारवंत म्हणतात, जेव्हा प्रेमात जागरूकता येते तेव्हा दुःख सुद्धा वरदान ठरते. तुम्ही प्रत्येक अनुभवातून प्रगल्भ होता, प्रत्येक जखमेतून शिकता आणि प्रत्येक दुराव्यातून अधिक सखोल होता. लक्षात ठेवा, जर एखादा पुरुष तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर यामुळे तुमची किंमत कमी होत नाही. हे फक्त हे दर्शवते की तो तुमच्या ऊर्जेचा स्तर समजू शकला नाही आणि जर तुम्ही त्या स्तराखाली जाऊन त्याचा पाठलाग केला तर तुम्ही तुमची स्वतःची शक्ती गमावून बसाल. प्रेमाचा खेळ हा नेहमी ऊर्जेचा खेळ असतो. जो आतून पूर्ण आहे तोच आकर्षक आहे, जो रिकामा आहे तोच इतरांच्या मागे धावतो. म्हणून स्वतःला आतून समृद्ध करा, तुमच्या वेदनेला ध्यानात रूपांतरित करा. असे म्हटले जाते की जेव्हा तुम्ही वेदनेला ध्यानात बदलता तेव्हा तीच तुम्हाला मुक्त करते. मग कोणी तुमच्याकडे दुर्लक्ष करो किंवा प्रशंसा, तुमचे केंद्र डळमळीत होत नाही. आणि जेव्हा तुम्हाला कोणाच्या वर्तनाने फरक पडणे बंद होते तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने स्वतःवर प्रेम करू लागता. तेव्हा तुम्हाला कोणाचीही गरज उरत नाही आणि ही स्थिती पुरुषाला तुमच्याकडे सर्वाधिक आकर्षित करते, कारण आता तुम्ही केवळ हव्या हवेशा नाही तर आदरणीय बनता. ही आठ पावले केवळ एखाद्या पुरुषाला परत मिळवण्यासाठी नाहीत, तर स्वतःला परत मिळवण्यासाठी आहेत. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला शोधून काढता तेव्हा तुमचे प्रत्येक नाते तुमच्या आत्म्याच्या खोलीशी जोडले जाते. पुरुष येतो किंवा जातो, पण आता तुम्ही कुणाच्या जाण्याने कोलमडून पडत नाही. तुम्हाला माहीत असते की प्रेमाचा स्रोत तुमच्या स्वतःच्या आत आहे. हेच या सर्व ज्ञानाचे सार आहे. प्रेम करा पण स्वतःला गमावू नका. प्रेम द्या पण आपली प्रतिष्ठा जपून ठेवा. आणि जेव्हा कोणी तुमच्याकडे दुर्लक्ष करेल तेव्हा स्मित हास्य करा आणि म्हणा धन्यवाद, कारण त्याने तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आत परतण्याचा रस्ता दाखवला आहे. ही स्त्रीची परिपक्वता आहे, हीच तिची शक्ती आहे. आणि जेव्हा एक स्त्री ही शक्ती ओळखून घेते तेव्हा संपूर्ण जग तिच्यासमोर नतमस्तक होते, कारण तेव्हा ती केवळ प्रेम करत नाही तर ती स्वतः प्रेमस्वरूप बनलेली असते. जेव्हा तुम्ही स्वतःला आतून मजबूत करता, जेव्हा तुम्ही तुमच्या मौनाला आणि आत्मसन्मानाला तुमचे कवच बनवता, तेव्हा हे जग तुमच्यासमोर नवीन रंगात उलगडते. तत्वज्ञान असे सांगते की जो व्यक्ती तुमच्याकडे दुर्लक्ष करतो तो खरं तर तुमच्या आत दडलेल्या प्रेमाची परीक्षा घेत असतो. ही परीक्षा बाह्य नसते, तर ती तुमच्या अंतर्मनाच्या खोलीची तपासणी असते. तुमचे प्रेम परावलंबित्वावर आधारित आहे की तुमच्या आत्म्याच्या स्वातंत्र्यावर?
जर तुमचे प्रेम या गोष्टीवर टिकून असेल की समोरच्याने तुमचा स्वीकार करावा, तर ते प्रेम नाही, ती केवळ एक इच्छा आहे. पण जर तुमचे प्रेम या गोष्टीवर ठाम असेल की कोणी असो वा नसो, तुम्ही तरीही प्रेमात जगत राहाल, तेव्हा ते प्रेम आध्यात्मिक बनते. जेव्हा पुरुष तुमच्याकडे दुर्लक्ष करतो तेव्हा ब्रह्मांड तुम्हाला ही संधी देते की तुम्ही तुमच्यातील अथांग सागराला ओळखावे. आधी तुम्हाला वाटायचे की तोच तुमचा किनारा आहे, पण जेव्हा तो किनारा सुटतो तेव्हा तुम्हाला जाणीव होते की तुमच्या आतच संपूर्ण सागर सामावलेला आहे. हाच खऱ्या परिवर्तनाचा क्षण आहे. हा क्षण वेदनादायी असतो, पण सत्य हेच आहे की वेदनाच तो दरवाजा आहे जिथून आत्मा पहिल्यांदा आपल्या वास्तविक रूपाशी परिचित होतो. जेव्हा तुम्ही वेदनेतही सजग राहता तेव्हा तुम्ही तुमच्या शक्तीची पहिली झलक पाहता. हळूहळू तुमचे लक्ष त्या पुरुषावरून हटून स्वतःच्या केंद्रावर येते आणि तेव्हा तुम्हाला उमजते की कुणाचे दुर्लक्ष करण्याने तुमचे मूल्य कमी झाले नाही, तर तुमचे अस्तित्व अधिक सखोल झाले आहे. जी स्त्री स्वतःच्या आत परतते ती एक प्रकाश बनते. ती तक्रार करत नाही किंवा तडजोडही करत नाही. ती फक्त आपल्या प्रकाशात जगते आणि तिचा तोच प्रकाश सर्वांना आपल्याकडे खेचून घेतो. जो पुरुष आधी दुर्लक्ष करत होता तो आता तिच्याकडे आकर्षित होतो, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. कारण आता ती स्त्री आधीसारखी उरलेली नसते. ती आता कुणाची गरज नाही, तर कुणाचा तरी आशीर्वाद बनलेली असते. थोर विचारवंत म्हणतात, प्रेमाचा सर्वात सुंदर क्षण तो असतो जेव्हा प्रेम अपेक्षांच्या पलीकडे जाते. जेव्हा तुम्हाला हे समजते की कुणाचेही प्रेम तुम्हाला पूर्ण करू शकत नाही, तर तुमची स्वतःची जाणीवच तुम्हाला संपूर्ण बनवते. तेव्हा तुम्ही मुक्त होता आणि हीच मुक्ती पुरुषांना मोहून टाकते. पुरुष अशा स्त्रीला घाबरतात जी मुक्त आहे, कारण अशा स्त्रीला बांधणे अशक्य असते. पण ती स्त्री त्यांना सर्वात जास्त आकर्षित करते, कारण तिच्यात खोली असते, मौन असते आणि एक गूढ रहस्य असते. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी जेव्हा कोणी तुमच्याकडे दुर्लक्ष करेल तेव्हा असा विचार करू नका की तुमची किंमत कमी झाली आहे, तर असा विचार करा की आता तुम्हाला तुमच्या आत्म्याच्या अधिक खोल स्तरापर्यंत जायचे आहे. तुमच्या मौनाला तुमचे उत्तर बनवा. तुम्ही जितके जास्त बोलाल तितके स्वतःला गमवाल, पण तुम्ही जितक्या शांत राहाल तितक्या शक्तिशाली व्हाल. जेव्हा तुम्ही पाठलाग करणे सोडून देता तेव्हा तुमचे अस्तित्वच एक प्रश्न बनते आणि पुरुष स्वभावात त्या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही त्याचा पाठलाग करत नाही तरीही त्याचे विचार तुमच्या मागे धावतात. हाच ऊर्जेचा खेळ आहे. अध्यात्म सांगते की पाठलाग करणारा नेहमी कमकुवत असतो आणि मौन राहणारा सशक्त.
म्हणून स्वतःला सशक्त बनवा, तुमच्या मौनाची साधना करा. हळूहळू तुमची ऊर्जा इतकी उंचावेल की ज्या पुरुषाने तुमच्याकडे दुर्लक्ष केले होते तो आता तुमच्या उपस्थितीत अस्वस्थ होईल, कारण तुमची ऊर्जा त्याला आरसा दाखवेल. पण तोपर्यंत तुमच्या मनात कोणताही द्वेष नसेल, कोणतीही तक्रार नसेल, फक्त करुणा असेल. ही करुणा तुम्हाला अशा स्तरावर घेऊन जाईल जिथे तुम्ही प्रत्येक अनुभवाला प्रेमात रूपांतरित कराल. हाच मार्ग आहे, प्रतिक्रिया नाही. तर रूपांतरण दुर्लक्ष केल्यावर प्रतिक्रिया देऊ नका, तर त्या अनुभवाचे रूपांतर करा. हे रूपांतर म्हणजेच ध्यान आहे. जेव्हा तुम्ही आतून इतक्या सशक्त होता की कुणाची उपेक्षा तुम्हाला तोडू शकत नाही. जेव्हा तुम्ही संसाराच्या सीमांच्या वर उठता तेव्हा प्रेम केवळ एक नाते उरत नाही, तर तो तुमचा स्वभाव बनतो. आणि जेव्हा प्रेम तुमचा स्वभाव बनतो तेव्हा तुम्हाला कुणीही सोडून जाऊ शकत नाही, कारण आता तुम्ही कुणाशी जोडलेले नसून सर्वांशी एक झालेले असता. हेच या जीवनाचे अंतिम आव्हान आहे. जो तुमच्याकडे दुर्लक्ष करत आहे तो तुम्हाला बाहेर शोधत आहे आणि तुम्ही ज्या मौनात बुडालेले आहात, तुम्ही प्रेमाला स्वतःच्या आत मिळवले आहे. बाह्य प्रेम नेहमी अपूर्ण राहील, आंतरिक प्रेमच शाश्वत आहे. म्हणून जेव्हा पुढच्या वेळी एखादा पुरुष तुमच्याकडे दुर्लक्ष करेल तेव्हा स्मितहास्य करा आणि मनापासून म्हणा, तू मला माझ्या स्वतःच्या आत परतण्याचा मार्ग दाखवलास. हेच हास्य, हेच मौन आणि ही स्थिरता तुमची खरी शक्ती आहे. कारण आता तुम्ही ती नाही आहात जी प्रेमाची भीक मागते, तुम्ही ती आहात जी स्वतः प्रेम बनली आहे आणि प्रेमाचा वर्षाव करते. अशी स्त्री शेवटी जिंकते. कोणत्याही संघर्षाशिवाय, कोणत्याही गोंधळाशिवाय, केवळ आपल्या अस्तित्वाच्या जोरावर जेव्हा स्त्री या अवस्थेपर्यंत पोहोचते जिथे ती एखाद्या पुरुषाच्या प्रतिक्रियांच्या पलीकडे जाते, तेव्हा तिच्यात असा प्रकाश प्रगट होतो जो तिला आधी कधीच माहीत नव्हता. आता तिला समजते की दुर्लक्ष केले जाणे ही शिक्षा नव्हती, तर तो एक देवी संकेत होता. तो संकेत होता की आता तुला बाहेर नाही तर आत बघायचे आहे. थोर तत्वज्ञ म्हणतात, प्रत्येक वेळी जेव्हा कोणी तुम्हाला दुखावते तेव्हा तो तुम्हाला स्वतःच्या आत जाण्याची संधी देत असतो. जेव्हा तुम्ही तुमच्या प्रेमाला प्रतिसाद देत नाही तेव्हा तो तुम्हाला त्या प्रेमाच्या शुद्ध स्रोताकडे घेऊन जात असतो जो नेहमीपासून तुमच्यात होता. जी स्त्री हे सत्य समजते तिच्या चेहऱ्यावर एक असीम शांतता असते. ती आता प्रतिक्रिया देत नाही, ती फक्त साक्षीभावाने बघते. पूर्वी ज्या गोष्टी तिला तोडून टाकायच्या आता त्या गोष्टी तिला शिकवतात. पूर्वी जे शब्द तिला जाळायचे आता तेच शब्द तिच्या आत करुणेचे फूल फुलवतात. ती आता प्रत्येक अनुभवात सौंदर्य पाहते, कारण तिला कळून चुकले आहे की कुणीही तिच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. लोक फक्त स्वतःपासून दूर जाऊ शकतात, जेव्हा ती या समजूतदारपणापर्यंत पोहोचते तेव्हा तिचे प्रेम केवळ एका पुरुषापुरते मर्यादित राहत नाही. आता तिचे प्रेम जीवन बनून जाते. वाऱ्याची प्रत्येक झुळूक, फुलाचा सुगंध आणि मावळता सूर्य या सर्वांमध्ये तिला तेच प्रेम दिसू लागते. हे प्रेम मातेसारखे, करुणेसारखे आणि मौनासारखे असते. अटींशिवाय आणि अपेक्षेशिवाय हेच प्रेम सर्वात आकर्षक आहे, कारण यात कोणती पकड नाही, कोणताही स्वार्थ नाही. सत्य हेच आहे की जेव्हा प्रेम पकड सोडून देते तेव्हा त्याचे सौंदर्य शिखरावर असते. अशा स्त्रीसाठी आता कुणाचे दुर्लक्ष करणे किंवा मान देणे दोन्ही समान असते. आता तिला कुणाकडून काहीही नको असते, म्हणून प्रत्येक गोष्ट तिला आपोआप प्राप्त होते. हेच आध्यात्मिक आकर्षण आहे. हे चुंबकीय तत्व आतून येते आणि ते आत्मस्वीकृतीतून जन्माला येते. जी स्त्री स्वतःचा स्वीकार करते ती संपूर्ण जगाचा स्वीकार करू लागते. आता जेव्हा एखादा पुरुष तिच्याकडे दुर्लक्ष करतो तेव्हा ती स्मित हास्य करून विचार करते, कदाचित त्यालाही ही शांतता मिळावी. ती आता कोणालाही द्वेष देत नाही, कारण तिला माहीत आहे की प्रत्येक माणूस आपल्या चेतनेच्या स्तरावरच प्रेम करू शकतो. कोणी दुर्लक्ष करतो कारण प्रेमाला घाबरतो, कोणी पळून जातो कारण त्याला आपल्या सीमांची भीती वाटते. पण जी स्त्री आता आतून जागी झाली आहे ती कुणाच्याही भीतीचा दंड कुणाला देत नाही. ती बस आपल्या प्रेमात स्थिर राहते. तिचे मौन आता उत्तर नसते, तर तो एक आशीर्वाद असतो. जेव्हा ती मौन राहते तेव्हा ब्रह्मांड तिच्या भोवती तसेच शांत होते, जसा एखादा संत सरोवरात चंद्र उतरतो. या स्तरावर प्रेम आता संबंध राहत नाही. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.